मधुराताई, माझ्या मैत्रिणी सगळ्या 40च्या पुढच्या आहेत, तरीसुद्धा इतक्या फिट असतात, इतक्या सुंदर दिसतात, वाटत सुद्धा नाही दोन दोन मुलांच्या आया आहेत आणि स्ट्रेस फ्री असतात, अजिबात ताण नाही, हसतमुख आणि आनंदी असतात. आणि मी बघ ना, केस पांढरे झालेत, सुरकुतलेला चेहरा, सतत चिंताग्रस्त. मला पण असं ह्यांच्यासारखं राहायचंय, मग काय करू? नमस्कार मंडळी, madhuras evaच्या नवीन व्हिडिओमध्ये पुन्हा एकदा आपल्या सगळ्यांचं मनापासून खूप खूप स्वागत. आता 40च्या नंतर ज्या कोणी मैत्रिणी आहेत त्या हा व्हिडिओ नक्कीच बघणार आहे. आता खरं सांगू का, 40मध्ये जेव्हा आपण जातो ना, 40 ओलांडली की बरेच वेगळे वेगळे प्रकारचे बदल आपल्या शरीरात व्हायला लागतात, मनाच्या स्तरावर व्हायला लागतात आणि काही बदल आपण स्वीकारले पाहिजेत आणि काही केले पाहिजेत. मी पण असेच बरेचसे बदल केले माझ्या आयुष्यात, ज्याच्यामुळे माझा ताण कमी करायला खूप जास्ती मदत झाली. ते बदल कोणचे आहेत? अगदी 4-5 सोपे सोपे बदल आहेत, तुम्ही करून बघा, खूप उपयुक्त पडतील आणि 40 नंतरचं जे आपलं आयुष्य आहे ना, ते छान मजेत घालवता येईल. आता जसं मी म्हटलं की 40 नंतर काही बदल होतात, म्हणजे कसं, कधी कधी आपल्याला कामाचं खूप दडपण येतं, आपल्याला वाटतं पूर्वी मी 10 माणसांचा स्वयंपाक करायचे, आता दोघांचा स्वयंपाक करताना सुद्धा एकदम प्रेशर येतं, धडधड आल्याचं होते किंवा दडपण येतं किंवा आपल्याला सतत विसरायला होतो, कुठे गोष्ट ठेवली आहे कळत नाही, गुडघेदुखी चालू होते, अंग दुखायला लागतं, थोडंसं चाललं तर थकवा येतो. तर हे सगळे हॉर्मोनल चेंजेसमुळे बऱ्याचशा गोष्टी होत असतात. पण तुम्हाला सांगू का, हा एक त्यातला छोटासा भाग झाला. सगळ्यांनाच असं होतं असं नाही, पण काही काही स्त्रिया 40चा उपयोग इतका छान करून घेतात. मी पण त्यातलीच एक आहे. 40 नंतर थोडासा आपल्याला निवांतपणा मिळतो संसारात. मुलं जरा मोठी झालेली असतात, शाळा कॉलेजेसमध्ये जायला लागतात आणि त्याच्यामुळे ते स्वतंत्र होतात, थोडे इंडिपेंडंट होतात आणि त्याच्यामुळे आपल्याला वेळ मिळतो. आणि बऱ्याचशा अशा माझ्या मैत्रिणी आहेत ज्यांनी 40मध्ये आपला बिझनेस, व्यवसाय, करिअर सुरू केले आणि उत्तमरित्या ते आता छान मस्त भरारी घेतात आहेत. सो 40चा हा एक छान फायदा आहे की तुम्हाला पाहिजे असेल, काही तुमची स्वप्न असतील ती तुम्ही पूर्ण करू शकता, एखादा व्यवसाय चालू करू शकता, थोडं पार्ट टाइम जॉब करू शकता किंवा एखादा छोटासा काय म्हणतो त्याला छंद सुद्धा तुम्ही जोपासू शकता. तर ह्या सगळ्या गोष्टी 40 नंतर मला वाटतं स्त्रियांनी करायलाच पाहिजे. आणि असे बरेचसे व्हिडिओज आपले यूट्यूबवर आहेत. खूपशा माझ्या नवीन मैत्रिणी चॅनल पहिल्यांदाच जे बघतात त्यांना मी सांगू इच्छिते की तुम्ही प्लीज पहिले जे पण व्हिडिओज बघा, आणि त्यातनं वेगळ्या वेगळ्या विषयांवर सेपरेट सेपरेट व्हिडिओज केलेले आहेत, तर तुम्हाला खूप काही शिकायला आणि छान छान बघायला सुद्धा मिळेल. आता सर्वात पहिली गोष्ट जी मी केली आणि जी मला आता त्याच्यामुळे फार निवांत वाटतंय ती म्हणजे ना मी स्ट्रीमलाईन केलं. आता स्ट्रीमलाईन केलं म्हणजे काय, आता काही आपले जुने जे पहिल्यापासून मला बघतात त्यांना माहिती आहे की मी जसं यूट्यूबवर आले तसं तुमच्या सगळ्यांच्या प्रेमामुळे, प्रोत्साहनामुळे मी साड्यांचा बिझनेस चालू केला. त्याच्यानंतर मी ॲप चालू केलं, त्याच्यानंतर मी ज्वेलरी चालू केली. मग आता ह्या सगळ्या गोष्टी 4-5 वर्ष केल्याशिवाय लाईफ कोचिंगचं मी शिक्षण घेतलं, कॉर्पोरेट ट्रेनिंग्स चालू होत्या, 1-to-1 sessions चालू होते. पण आता ह्या वयात आल्यानंतर मला असं वाटतं की हे खूप झालंय पसारा, मला एवढं सगळं झेपत नाही. कारण आमचं पण पूर्ण बदल झाला आयुष्यामध्ये. आम्ही दुसऱ्या गावी आलो, सगळेजण जे एकत्रित होते ते वेगळ्या वेगळ्या ठिकाणी नोकरीनिमित्त गेले, तर सपोर्ट सिस्टीम घरातली थोडीशी डिस्टर्ब झाली. सो त्याच्यामुळे काय झालं, आता एकट्याने एवढं सगळं मॅनेज करणं होत नाही, मग त्यातनं मला थोडा ताण यायला लागला. मग मी काय केलं, स्ट्रीमलाईन केलं की काय आता 5 वर्ष आपण साड्यांचा बिझनेस केला, अगदी देशाविदेशात पैठण्या हे केल्या, त्यातनं मजा पण आली, पैसे पण मिळाले, पण आता हे थांबवायचं. मग मी पैठणी, ज्वेलरी हा जो बिझनेस आहे ना हा एकदम बंद करून टाकला. हळूहळू कमी करत करत तो बंद केला. आणि मी दोनच गोष्टी आता मी करणार, ज्या मी 4-5 करत होते त्यात मी दोनच गोष्टी करणार. एक म्हणजे दर गुरुवारी आपलं यूट्यूबचा एक व्हिडिओ, त्याच्यानंतर लाईफ कोचिंगचे जे काय माझे appointments असतात ते, ह्या दोन गोष्टी मी करणार. सो ह्याच्यामुळे काय झालं, माझी जी शक्ती होती जी सगळीकडे अशी विखुरल्या जायची, त्यातनं ताण यायचा, थकवा यायचा. कारण व्यवसाय म्हटलं की ताण येणार, वेंडरचे प्रॉब्लेम्स असतात, त्याच्यानंतर ग्राहकांच्या काही काही अपेक्षा असतात, डिलिव्हरी डेट्स असतात. सो ह्या सगळ्या गोष्टी आता मला मॅनेज होत नाही म्हणण्यापेक्षा मला ते झेपत नव्हतं. आणि दुसरी गोष्ट मी असं हे केलं की मला आनंद कशातनं मिळतोय, मला बरं कशातनं वाटतंय. पैसे तर इथून ना तिथून मिळतातच, पण बरं कशात वाटतंय तर यूट्यूबमधनं मला आनंद मिळतो. लाईफ कोचिंग जेव्हा मी करते, जेव्हा तुमच्यासारख्या मैत्रिणी माझ्या appointments घेतात तेव्हा मी त्यांच्याशी बोलते, त्यांना काही चांगल्या गोष्टी सांगते, त्यांच्या आयुष्यात चांगला बदल पडतो, ह्यातनं मला आनंद आणि अर्थार्जन दोन्ही होतं. सो मग मी काय केलं की स्ट्रीमलाईन केलं की दोनच गोष्टी करूया, व्यवस्थित करूया. आणि त्याची बेसलाईन काय पाहिजे की तुम्हाला त्यातनं बरं वाटलं पाहिजे, त्याच्यातनं तुमचा ताण कमी झाला पाहिजे. तुम्हाला जर का सुंदर दिसायचं असेल तर ताण हा कमी झाला पाहिजे. ढीगभर ताण घेऊन किती पण मेकअप करा, तुम्ही सुंदर दिसू नाही शकत. आतून तुम्ही रिलॅक्स राहायला पाहिजे, तुम्हाला फ्रेश वाटलं पाहिजे. सो आता ना हळूहळू आपला ताण कसा कमी होईल ह्याकडे आपण फोकस केलं पाहिजे. दुसरी गोष्ट म्हणजे हेल्थ केअर म्हणजे सेल्फ केअर, हेल्थ केअर ह्याबद्दल मी बरेचदा बोलले की तुमचं टाइम टू टाइम चेकअप करून घ्या. या सगळ्या गोष्टी तर मी पण करते. मग त्यात कळतं कधी बीपी वाढले, कधी थायरॉइड वाढले, वजन वाढलेलं असतं. पण बेसिकली मला असं वाटलं की ह्या सगळ्या गोळ्या तर आपण घेतोच आहे, ट्रीटमेंट पण आपल्याला घ्यावी लागते, पण त्या सगळ्याला पंचकर्माची जोड, आयुर्वेदिक चिकित्साची जोड देणं हे माझ्यासाठी, माझ्या आरोग्यासाठी खूप चांगलं मला झालं. म्हणजे मी सांगते, मला ना खूप टाचदुखीचा त्रास सुरू झाला आणि त्याच्यावर थोडे गोळ्या औषधं घेतली, व्यायाम केला, वजन कमी करायचा पूर्ण प्रयत्न केला, कधी कमी होतं कधी वाढतं, पण ती टाचदुखी काही जाई नाही. मग मी काय केलं, चांगल्या आयुर्वेदिक डॉक्टरचा सल्ला घेतला आणि त्यांनी नाडी परीक्षण करून सांगितलं की तुमच्या शरीरातला वात विकार वाढला असल्यामुळे तुम्हाला टाचदुखी होते, तुम्ही वरनं कितीही त्याला तेल लावा, हे करा, त्यांनी ती कमी होणार नाही. सो मला पोटातनं त्यांनी औषध दिलं, शिवाय स्नेहन स्वेदन करवलं. स्नेहन स्वेदन फार सुंदर असतं, एकदम बॉडी रिलॅक्स होते. पण तज्ज्ञ डॉक्टरांकडे, शक्यतो लेडी डॉक्टरकडे तुम्ही जावं, जिथे प्रॉपर सोय आहे स्नेहन स्वेदन करायची, कारण त्यातनं बॉडी मसाज असतो, त्यानंतर स्टीम असते. तर काय होतं, या ठिकाणी जरा आपण नीट कोणाला तरी घरातल्यांना घेऊन जायचं, सगळं बघायचं, सगळं करणारं कोण आहे, तिथे सिक्युरिटी व्यवस्थित आहे ना, कुठे CCTV तर लावले नाही आहेत, लेडी डॉक्टरच आहे ना, मसाज करणारी पण लेडीजच आहे ना, या सगळ्या गोष्टी. आणि त्या काही काही ठिकाणी ना खूप छान पद्धतीने त्यांचा सेटअप वगैरे असतो आणि ते स्नेहन स्वेदन केल्याने खूप चांगला परिणाम होतो. मग जसं आपलं वय वाढतं, आपल्याला वेगळ्या वेगळ्या संसारात आपण ना संसार, नोकरी ह्यामध्ये ना स्वतःकडे दुर्लक्ष करतो आणि ह्याच्यामुळे वात, कफ आणि पित्त ह्या तिघांचा इम्बॅलन्स किंवा असंतुलन आपल्या शरीरात निर्माण होतं आणि वेगळे वेगळे विकार आपल्या मागे लागतात. तर आपण ॲलोपॅथी घेऊच या, पण त्यासोबत ही पण एक त्याला आयुर्वेदाची जोड दिली तर आतून क्लेन्झिंग होतं आणि त्याच्यामुळे मग तुमचा चेहरा छान दिसतो, तुमचं वजन कमी होतं, तुम्हाला ते योग्य पद्धतीने प्रकृती अनुसार डाएट सांगतात. आता खूप जण म्हणतात सलाड खा, सलाड खा. मी सलाड खाल्लं की मला प्रचंड त्रास होतो, कारण कच्चं अन्न आहे ना, ते मला पचतच नाही. मग आयुर्वेद अनुसार, माझ्या प्रकृती अनुसार कुठलं अन्न खायला पाहिजे हे सगळं ते मार्गदर्शन करतात आणि ठिकठिकाणी हे आयुर्वेद डॉक्टर्स आहेत. तर तुम्ही मला असं वाटतं 40 नंतर अगदी त्यांचा सल्ला हा घ्यायला पाहिजे. आता खूप जण शिरोधारा करतात, शिरोधारा पण वेगळ्या वेगळ्या पद्धतीने केली जाते, मग त्याच्यामुळे पण ताण कमी होतो. 40 नंतर बरेचदा काय होतं, केस गळायला लागतात, भयंकर केस गळणं म्हणजे काहीतरी प्रॉब्लेम, हे नेहमी लक्षात ठेवा. सो केस गळतात म्हणून आपण वरनं काय शॅम्पू बदलतो, तेल लावतो, मालिश करतो, काहीही उपयोग होत नाही. का तर आतून प्रॉब्लेम आहे.
मग तो आतून प्रॉब्लेम नीट केला गोळ्या औषधं उपचार करून तर मग ऑटोमॅटिकली त्याचा रिझल्ट काय असेल की तुमची स्किन चांगली राहते, तुमचा चेहरा छान दिसतो किंवा ते केस चांगले दाट होतात. तर ह्या सगळ्या गोष्टी मी करते, वेळात वेळ काढून करते, कारण एक लिमिट नंतर ना तुम्हाला तुमच्या शरीराची काळजी घ्यावीच लागते, नाहीतर हॉस्पिटलमध्ये आपला मुक्काम पोस्ट ठरलेला असतो. सो त्याच्यामुळे थोडंसं काळजी घेणं हे आवश्यक आहे. रात्री झोपताना स्किन केअर करायची. आता किती जण म्हणतात तूप असलेलं प्रोडक्ट घ्या, हे घ्या, ते घ्या, पण माझं म्हणणं आहे सरळ साय लावा, तूप डायरेक्टली लावा चेहऱ्याला, थोडंसं ऑइली स्किन नसेल तर डाळीच्या पिठाने चेहरा धुवा, तर ऑटोमॅटिकली जेवढं नैसर्गिक सौंदर्य छान राहील ना आतून बाहेरून तेवढं तुम्हाला चांगलं वाटेल. नंतर मेकअप बिकअप आहेच हो, त्याला काय म्हणजे मर्यादाच नाहीये, पण आतून तुम्हाला तुमची त्वचा अशी छान तजेलदार दिसली पाहिजे, केस असे छान दाट झाले पाहिजेत. ठीक आहे, पांढरे तर होतात कारण निसर्गाचा पण आता काळाचा परिणाम आहे, पाण्याचा प्रॉब्लेम नसतो, केमिकल्स वापरतो आपण शॅम्पूमधनं, तर हे सगळ्या गोष्टी आहेत. पण तरीसुद्धा आपला आहार आणि योग्य औषध उपचार हे करणं खूप आवश्यक आहे. तिसरी महत्त्वाची गोष्ट म्हणजे कामाचा व्याप कमी करा. म्हणजे जसं स्ट्रीमलाईनला संलग्न हा मुद्दा आहे. खूप गोष्टी मीच करणार, सगळ्या गोष्टी मीच करणार, अमक्या वेळी हे झालंच पाहिजे. आपण ना स्वतःला खूप डेडलाईन्स देतो आणि आपल्याला आपला डेडलाईन ती पूर्ण झाली नाही की त्यातनं ताण निर्माण होतो. ताण निर्माण झाला की काय होतो, मग चेहरा सुरकुतलेला दिसतो, डोळे बारीक होतात, थकवा येतो. मग ह्या सगळ्या गोष्टी करायच्या नाही. काम जे प्रायोरिटाईज करायचं, टाइम मॅनेजमेंट, प्लॅनिंग, ह्याच्यावर मी कितीतरी व्हिडिओज केलेले आहेत. त्याच्यात आपण वेळेचं नियोजन व्यवस्थित करायचं की मी या दिवशी हे करणार, त्या दिवशी मी ते करणार, मी एवढंच करणार, मी दुपारची विश्रांती घेणार. ह्या काही काही तुमच्या प्रकृतीनुसार तुम्ही तुमची दिनचर्या ही ठरवली पाहिजे. त्याप्रमाणे जर का तुम्ही केला तर तुमचा ताण हा निश्चितचरित्या कमी होईल. आणि जेवढा तुम्ही फोकस राहून एखादी गोष्ट कराल ना तर तुमची प्रोडक्टिव्हिटी पण वाढते आणि एफिशियन्सी पण वाढते. म्हणजे तेवढंच काम व्यवस्थित लक्ष देऊन केलं ना तर आपल्याला त्या कामाचा जो क्वालिटी असते किंवा त्याचा जो दर्जा असतो तो चांगला होतो. सो आपल्याला जेव्हा असं होतं ना, मी खूप लेडीजना काउन्सिलिंग करते, कारण माझ्याकडे रोज 5-6 5-6 फोनवर appointments असतात. खाली नंबर आहे डिस्क्रिप्शनमध्ये, त्यावर तुम्ही अपॉइंटमेंट घेऊ शकता. तर सगळ्यांचं एक असतं की पूर्वी मॅडम मला इतकं करायला व्हायचं, आता नाही होत.
पूर्वी आमच्याकडे खूप येणी जाणी असायची, आता कोणी येत नाही. काय बदलला ना, सगळी लोक आपापल्या कामाला लागली, मग कुठेतरी एकटेपणा येतो, मग कुठेतरी स्टॅमिना, आपला शारीरिक स्टॅमिना कमी होतो, मग त्यामुळे कामं उरकत नाही. हा सगळा नॉर्मल प्रोसेस आहे, पण हा हँडल करता आला पाहिजे. सो त्याच्यामुळे थोडंसं कामाचा व्याप हळूहळू कमी करायचा, बंद नाही करायचा, नाही तर नुसतं बसलं आणि बोर झालं तरी प्रॉब्लेम होतो. सो तारतम्याचा भाग आहे, खूप लोड घ्यायचं नाही जेणेकरून आपल्याला ताण येईल. चौथी महत्त्वाची गोष्ट म्हणजे माइंडफुलनेस. आपण काय खातोय, किती खातोय, आपल्या मनात किती कुठल्या प्रकारचे विचार येतात आहेत. भूतकाळातच तर आपण ब्रह्मांड झालो नाहीये ना, कुठला नकारात्मक विचार येतो, एक नकारात्मक विचार तुमच्या आनंदावर पाणी सोडू शकतो. त्याच्यामुळे माइंडफुल राहणं की काय होतंय बाबा मला, शारीरिक लेवलवर काय होतंय, मनाच्या स्तरावर काय होतंय, आज का उदास वाटतंय, आज कशामुळे बरं वाटलं, हे स्वतःकडे आपण बघतच नाही. शरीरात काही त्रास होतोय का, बरेचदा आपल्याला ना त्रास होतो, कधी टाच दुखते, पाठ दुखते, डोकं दुखत राहतं, डोक्याला ठणका लागतो, पण आपण आपलं काम रेटत जातो रेटत जातो आणि मग कधीतरी जोरात फटका बसतो. अंगावर काढणं हा आपल्या सगळ्या स्त्रियांचा खूप मोठा प्रॉब्लेम आहे, माझा पण आहे. किती महिने टाच दुखते चालूच आहे आपलं, ती टाच दुखायची, बस उठता बसता आ ऊ करायचं, पण ते थोडंसं तेल लावायचं, झालं संपलं. पण ते दुखणं घेऊन जगायची सवयच होऊन गेली आहे, कारण आपण महत्त्वच देत नाही ना. मग जेव्हा खूप असह्य होतं तेव्हा आपण डॉक्टर गाठतो. मग असं आपण जर का माइंडफुल राहिलो की काय होतंय बाबा काय, आणि कोणाला वेळ नाहीये बरं का आपली कौतुकं करत बसायला, अगदी नवऱ्याला नाही आणि मुलांना तर मुळीच नाही. सो आपली काळजी आपण घेणं हे स्वतःवर प्रेम करणं आहे. तर स्वतःवर प्रेम करायचं, काय होतंय बाबा, काय त्रास होतोय, काय कमी जास्ती झालं, ह्याच्याकडे आपलं लक्ष असायला पाहिजे. काय खाल्ल्यामुळे आज एकदम ॲसिडिटी झाली, काय खाल्लं त्याच्यामुळे एकदम असे ब्लोटिंग झाल्यासारखं किंवा शरीर सुजल्यासारखं होतंय का, कशामुळे असं मळमळतंय, आपण खूप तेलकट खातोय का, खूप आलं लसूण मिरची खातोय का, ह्या सगळ्या गोष्टींबद्दल माइंडफुल असणं गरजेचं आहे. पाचवी आणि सर्वात मोठी गोष्ट म्हणजे मी कोच आहे म्हणून नाही सांगत, मी पण कित्येक वर्ष कोणाचं तरी मार्गदर्शन घेते म्हणून आज तुमच्या समोर चार गोष्टी सांगू शकते. मार्गदर्शन घ्या. तुमचे विचार नकारात्मक असतील, उत्साह कमी झालाय, कंटाळा येतो आहे, सगळं आहे माझ्याकडे पण काहीच करावं असं वाटत नाही, आनंदीच वाटत नाही कुठल्याही गोष्टीत, रात्री रात्री झोप लागत नाही, एखाद्या व्यक्तीचा कंटिन्युअस त्रास होतोय मला, असे जे काही प्रॉब्लेम्स असतात ना ते आपण सहन करण्यापेक्षा योग्य तज्ज्ञांचं मार्गदर्शन घेणं, मग ते आमच्यासारखे लाईफ कोचेस असू देत, काउन्सिलर्स असू देत, सायकॅट्रिस्ट असू देत, कुठेतरी आपल्या विचारांना योग्य दिशा मिळणं खूप महत्त्वाचं आहे. मग आमच्यासारखे कोचेस काय करतात तर तुम्हाला दृष्टिकोन देतात की कुठल्या, म्हणजे चेंज ऑफ पर्स्पेक्टिव्ह, की ह्या पर्टिक्युलर घटनेकडे कसं बघायला पाहिजे, कसं तुम्ही त्याला रिॲक्ट केलं पाहिजे, कुठल्या प्रकारचे विचार तुम्ही जास्ती वाढवले पाहिजे, दिनचर्या तुमची कशी असायला पाहिजे, तुमच्या प्रॉब्लेम्सला सोल्युशन मार्गदर्शक लोकांकडे असतं, कारण त्यांना तसं आम्हाला ट्रेन केलेलं असतं, अनुभव असतो. सो ह्या सगळ्या गोष्टीचा अजिबात हायघाई करायची नाही. कोचिंग घ्यायचं किंवा काउन्सिलर्स असतील तर त्यांना भेटायचं, बोलायचं. आणि मी तुम्हाला सांगते, आपल्या विचारांना जर का चांगली दिशा मिळाली ना तर आपलं आयुष्य अतिशय सुंदर होतं. आपल्याला छोट्या छोट्या गोष्टींमुळे त्रास होत नाही, किंबहुना काही अडचणी आल्या तर ते मनोबल सुद्धा आपलं चांगलं राहतं. सो ह्यासाठी कोणीतरी मार्गदर्शक आपले असायलाच पाहिजे. उत्तम मार्गदर्शन मिळण्याने आयुष्य सुखकारक होतं, हे मी तुम्हाला अगदी छान सांगू शकते. कारण त्याच्यामुळे काय होतं, कधी कधी ना आपले विचार चुकतात, बघण्याचा दृष्टिकोन चुकतो, आपले विचार कधी कधी परिपक्व नसतात किंवा अर्धवट आपण विचार करत असतो. मग जे मार्गदर्शक असतात ते तुम्हाला व्यवस्थित दृष्टिकोन देतात आणि तो दृष्टिकोन, त्या दृष्टिकोनातनं तुम्ही त्या प्रसंगाकडे किंवा त्या व्यक्तीकडे बघितलं तर मग तुम्हाला ताण हा कमी येतो. मॅक्झिमम ताण स्त्रियांना नातेसंबंधांचा आहे. सासूचा त्रास, नंदेशी पटत नाही, बहिणीशी पटत नाही, आई वडिलांचा काहीतरी प्रॉब्लेम असतो, नवऱ्या बायकोच्या नात्यामध्ये प्रॉब्लेम असतो आणि हे सगळं बॅगेज आपण कॅरी करतोय. एक लक्षात ठेवा, हे सगळे नाती सोडूनच आपल्याला वर जायचंय आणि जोर आहोत त्या ह्या सगळ्या सांभाळून आनंदी राहायचंय. सो हे दोन रियालिटी आहे, तर त्याच्यामुळे मग ते किती छान साधता येईल यासाठी मार्गदर्शन घेणं हे खूप महत्वाचं आहे. योग्य मार्गदर्शन घेतलं तर आनंद मिळतो, सुख लागतं, ताण कमी होतो आणि तुम्ही ऑटोमॅटिकली 40 नंतर सुद्धा छान दिसता. बरं, बाकीच्या टिप्स मी दिलेल्या आहेत, योगा करा, मेडिटेशन करा, हेअर केअर करा किंवा सेल्फ केअर करा, सेल्फ लव्ह करा. प्रत्येक विषयावर वेगळा वेगळा व्हिडिओ आहे, तो तुम्ही अवश्य बघू शकता.
सो मी आशा करते मैत्रिणींनो, हे छोटे छोटे जे टिप्स मी तुम्हाला दिले हे तुम्हाला उपयुक्त पडतील. या जरी छोट्या टिप्स वाटल्या किंवा साध्या वाटल्या तरी ज्या अंमलात आणल्यानंतर खूप चांगला बदल तुम्हाला स्वतःमध्ये जाणवेल. स्वतःमध्ये इन्व्हेस्ट करा. झालं ना, आता सगळ्यांसाठी सगळं केलं आणि अजूनही करणार आहोत, पण आता स्वतःसाठी वेळ काढा, स्वतःला डेव्हलप करा. आपण कसं छान राहू, कसं छान दिसू शकतो, ताणरहित कसं राहू शकतो, ह्याकडे जास्ती फोकस करा. सो आशा करते मंडळी हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल. लवकर भेटूया एका नवीन व्हिडिओमध्ये. टिल then मंडळी, स्टे हॅपी, स्टे मोटिवेटेड. आणि ज्यांना पण माझा coaching सेशन्स घ्यायचे आहेत, खाली नंबर फ्लॅश होतोय, त्याच्यावर व्हॉट्सॲपवर आधी अपॉइंटमेंट घ्या आणि मग तुमच्याशी मी नक्की बोलेल आणि माझ्या परीने जेवढं काही तुम्हाला मदत करता येईल तेवढे मी करेल. नमस्कार.